श्री स्वामी समर्थ. चातुर्मासाचे हे नियम पाळणाऱ्यांच्या होतील सर्व इच्छा पूर्ण. नमस्कार मित्रांनो, नियम आणि संयमाचा चातुर्मास हा सुरू झाला आहे आणि सृष्टीचे पालन करते भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर तब्बल 4 महिन्यासाठी निद्रेमध्ये जातात. हा त्यांचा विश्रांतीचा काळ असतो, त्यामुळे याला योग निद्रा असेही म्हणतात. या कालावधीमध्ये प्रत्यक्ष त्यांची पत्नी साक्षात माता लक्ष्मी त्यांची सेवा करण्याचे सोडत नाही, ती आपला पत्नी धर्म निभावत असते. आपण संसारी माणसं आहोत किंवा सर्वसाधारण व्यक्ती आहोत, तेव्हा आपण सुद्धा या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णू जरी निद्रेमध्ये असले तरी पण त्यांच्या नावाने आपण काही सेवा उपासना केल्या तर त्या नक्कीच फलदायी ठरतील. फक्त मनामध्ये कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु न ठेवता जो व्यक्ती अगदी मनोभावे त्यांची सेवा करतो तर नक्कीच भगवान श्रीहरी विष्णू कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये त्याला दर्शन दिल्याशिवाय राहत नाहीत, त्यांचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. त्याचबरोबर ते आपल्या मनातील इच्छा सुद्धा पूर्ण करतात, यामध्ये मात्र काही शंका नाही. आता यामध्ये मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगणार आहे की ज्या आपल्याला चातुर्मासामध्ये करता येतात. त्यातल्या तुम्हाला जेवढ्या शक्य असतील तेवढ्या तुम्ही करा. मग त्यातील कोणतीही एक गोष्ट तुम्ही सलग 4 महिने पाळली, म्हणजेच एखाद्या गोष्ट जर तुम्ही ठरवली असेल तर त्याचा नित्य नेम केला तर तुमच्या मनातील इच्छा भगवान श्रीहरी विष्णू नक्की पूर्ण करतील. फक्त तुम्ही त्या गोष्टीमध्ये सातत्य ठेवले पाहिजे. ही गोष्ट नियमित करत राहा. जेव्हा कधी खरंच काही अडचण असेल, म्हणजे आता तब्बल 4 महिन्यांचा कालावधी आहे, त्यामुळे कधी मासिक धर्म असू शकतो, कधी सूतक असू शकतं किंवा इतर काही अडीअडचणी येऊ शकतात. अशा वेळी तुम्ही अशा धार्मिक गोष्टी करू शकत नाहीत, तर त्या तुम्ही टाळू शकता. पण इतर वेळेला तुम्ही तुमच्या गोष्टी नित्यनियमाने करत राहा. तर नेमके काय करायचे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मग व्हिडिओला आता आपण सुरुवात करूयात. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच काय तर देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी अर्थात देवांच्या निद्रेची ekadashi असे म्हणतात. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो, तो कार्तिकी एकादशीला संपतो.
धार्मिक मान्यता अशी आहे की या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर योग निद्रेमध्ये जातात, ते विश्रांती घेतात आणि कार्तिक एकादशीला म्हणजे जिला प्रबोधनी एकादशी किंवा देवउठणी एकादशी असे म्हणतात, तर या दिवशी ते बाहेर येतात, जागे होतात. या काळामध्ये म्हणजेच देवांच्या निद्रा काळामध्ये असुरी वाईट शक्ती प्रबळ होतात आणि या असुरी शक्तींपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काही ना काही व्रतवैकल्य करणे, नेमधर्म पाळणे खूप आवश्यक आहे. आता प्रॅक्टिकली सांगायचं झालं तर आपल्यापैकी प्रत्येकालाच काही ना काही एखादी तरी वाईट सवय असते. म्हणजे काय तर आपला काहीतरी वीक पॉईंट असतो आणि आपल्याला हे सगळं समजत असतं की ही गोष्ट माझ्याकडून चुकत आहे किंवा मी याच्यामध्ये कमी पडत आहे, ही मला वाईट सवय लागली आहे, मी सोडू इच्छितो पण मी सोडू शकत नाही. कधी काय होतं की एक दिवस किंवा 2 दिवस आपण एखादी सवय सोडण्याचा प्रयत्न करतो आणि पुन्हा ती नव्याने आहे तशी सवय सुरू ठेवतो. आपल्याला माहीत आहे की कधी ना कधी या आपल्या सवयीचा आपल्याला त्रास होणार आहे. आपण वेळीच खबरदारी घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, पण आपल्याकडून ती सवय सुटता सुटत नाही. मग ते एखादे व्यसन असो किंवा एखादी वाईट सवय असेल, ती जिचा आपल्याला खरंच त्रास होणार आहे. तुमच्यापैकी एखादा जर म्हणत असेल की आज सुरुवात करतो, आज सुरुवात करते, उद्या सुरुवात करतो किंवा उद्या सुरुवात करते आणि मग माझ्याकडून ती सवय आपोआप सुटेल आणि मी एक चांगला व्यक्ती किंवा चांगला माणूस घडेन आणि अर्थातच माझ्याकडून बरेच जण त्यामुळे प्रोत्साहित होतील. तुमच्यापैकी कुणाला जर असं करायचं असेल की मला माझ्या जीवनामध्ये चांगल्या सवयी लावायच्या आहेत, मग त्या आरोग्याच्या दृष्टीने असो किंवा समाजाच्या पुढे जाण्याच्या दृष्टीने असो, प्रगतीच्या दृष्टीने असो, तुम्ही या 4 महिन्यामध्ये या सवयी लावल्या आणि वाईट गोष्टींचा त्याग केला तर नक्कीच तुमच्याकडून त्या सवयी कायमस्वरूपी म्हणजे नेहमीसाठी सुटू शकतात. म्हणजे मला असं सांगायचं आहे की फक्त चातुर्मासाचा कालावधी का, तर तुम्ही उलट चातुर्मासाच्या या 4 महिन्यांचा जो कालावधी आहे त्याचा फायदा उठवला पाहिजे आणि कायमस्वरूपी काही गोष्टींना पूर्ण विराम दिला पाहिजे. जसं की तुमचं व्यसन असेल की जे तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप घातक आहे किंवा बऱ्याचशा जणी, बरेचसे जण जे व्यायाम करत नसतील त्यांना माहीत आहे की माझं शरीर खूप सुटत चाललेलं आहे, मला बऱ्याच व्याधी आहेत, त्यामुळे मी असं ठरवत आहे की मी रोज थोडं तरी चालणार, ज्यामुळे माझा व्यायाम होईल, माझे आयुष्य थोडे का होईना वाढेल. कारण चालल्याने आपण चालणार आहोत हे लक्षात ठेवा.
आणि जेव्हा आपण करत असलेल्या गोष्टींना आपण धार्मिक आधाराची जोड देतो तेव्हा त्या गोष्टी नक्कीच पूर्णत्वास जातात, यात तीळ मात्र शंका नाही. कारण तेव्हा आपण प्रार्थना करत असतो आणि प्रार्थनेमध्ये इतकी शक्ती असते की त्यामुळे कठीणातली कठीण इच्छासुद्धा साध्य होते. आणि मी तुम्हाला अगदी थोड्या वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे चातुर्मासामध्ये आपण ज्या काही सेवा उपासना करतो, देवाधर्माचे जे काही करतो, त्यामुळे भगवान श्री हरिविष्णू आपल्याला प्रत्यक्ष दर्शन देत असतात, अनुभव देत असतात आणि आपली इच्छासुद्धा पूर्ण करत असतात. आणि भलेही तुम्ही चातुर्मासात करत असलेल्या गोष्टी धार्मिक जरी नसतील तरी देवाधर्माचं काही त्यामध्ये जरी नसेल पण तुमच्या प्रगतीसाठी काही गोष्टी त्यामध्ये असतील तर त्या तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने असतील आणि तुम्ही त्या मन लावून केल्यात आणि प्रामाणिकपणे तुमचं 100% योगदान त्यामध्ये दिलं तर तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश आलेलं दिसल्याशिवाय राहणार नाही. मुलांच्या अभ्यासाबाबत असेल, त्यांनी जर 4 महिने नियमितपणे चांगल्या अभ्यासाची किंवा त्यामध्ये कष्ट घेण्याची सवय लावली तर कोणत्याही गोष्टीला आपण म्हणतो की 1 महिना किंवा 21 दिवस दिले आपल्याला त्याच्या योग्य अशा सवयी लागतात आणि सरावसुद्धा चांगला होतो. इथे तर आपण 4 महिने द्यायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला भले सुरुवातीला थोडंसं कठीण जाईल पण सवयीचा भाग होऊन तुम्ही ते करत राहिलात तर चातुर्मास हा तुम्हाला अत्यंत फलदायी ठरेल. तर यंदा 17 जुलै 2024 ते 13 नोव्हेंबर 2024 या 4 महिन्यांसाठी चातुर्मास असेल. योगायोग असा तयार झालेला आहे की ज्या दिवशी चातुर्मास सुरू होतो आणि ज्या दिवशी संपतो त्या दोन्ही दिवशीही बुधवारच आलेला आहे. भगवान श्रीहरी विष्णू तर 4 महिन्यासाठी निद्रेमध्ये जातील, पण या 4 महिन्याच्या मध्ये सृष्टी सांभाळण्याची जबाबदारी कुणी घ्यायची हा प्रश्न असतोच. त्यामुळे त्यांनी असुरी शक्ती प्रबळ होऊ नये किंवा त्यांचा प्रभाव पृथ्वीवरती जास्त वाढू नये यासाठी पृथ्वी सांभाळण्याचं काम भगवान शिवशंकरांच्या परिवाराच्या हाती दिलेलं असतं. त्यामुळे जोपर्यंत श्रावण महिना सुरू होत नाही तोपर्यंत म्हणजे आषाढी एकादशी झाल्यानंतर आषाढी अमावस्येपर्यंत पृथ्वीचा कारभार हे गुरु सांभाळतात किंवा ऋषीमुनी महर्षी सांभाळतात. त्यामुळे आषाढी एकादशी झाल्यानंतर ती येते गुरुपौर्णिमा. त्यानंतर येणारा श्रावण महिना तर संपूर्ण भगवान भोलेनाथांच्या नावे असतो आणि आपण सुद्धा तेव्हा त्यांची सेवा उपासना केल्याशिवाय राहत नाही. त्यानंतर येतो भाद्रपद महिना. भाद्रपद महिन्यामध्ये गणपती असतात. 10-11 दिवस गणपती असतात, त्यामुळे तो त्या महिन्यामध्येही आपले लक्ष हे देवांवरच केंद्रित राहते.
आणि गणपतीची आराधना, उपासना, सेवा करण्यामध्ये वेळ कसा निघून जातो हेही समजत नाही. त्यानंतर येतो अश्विन महिना. तर अश्विन महिन्यामध्ये आपण दुर्गा देवीची म्हणजे आपल्या कुलदेवतेची उपासना करतो आणि दुर्गा देवी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून माता पार्वतीचे रूप असते. म्हणजे आपण या काळामध्ये माता पार्वतीची सेवा सुद्धा करतो. त्यानंतर थोड्या दिवसात आपल्याला लक्ष्मीपूजन सुद्धा करायचे असते. तर देवी लक्ष्मी असेल किंवा आपल्या ज्या कुलदेवी असतील तर त्या सगळ्या एकच आहेत, फक्त त्यांची रूप किंवा नावही वेगवेगळी आहेत. अशा पद्धतीनं आपण देवी पार्वतीची सेवा करतो. आणि त्यानंतर कार्तिक महिन्यात जे काही सुरुवातीचे दिवस असतात की जोपर्यंत आपल्याला चातुर्मास पाळायचा असतो तेव्हा आपण कार्तिकेय महाराजांची सेवा करत असतो. ते सुद्धा भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचे पुत्र आहेत. अशा पद्धतीने हा 4 महिन्यांचा कालावधी भगवान शिवशंकर सृष्टीची संपूर्ण जबाबदारी आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या सर्वांकडून पूर्ण करून घेतात. आणि आता आपण चातुर्मासाच्या 4 महिन्यांमध्ये काय काय करायचं, कोणती व्रतवैकल्य किंवा उपासना करायची याची आता माहिती जाणून घेऊया. तर 4 महिने दररोज तुम्ही तुळशीपुढे हळदी कुंकवाने स्वस्तिक काढू शकता. त्या निमित्ताने तुमचं हळदी कुंकू व्रत पूर्ण होऊन जाईल. तसेच 4 महिने दररोज तुम्ही शिवलिंगावरती दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करावा. 4 महिने रोज भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीस तुळस वाहावी, कारण त्यांना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. चातुर्मासाच्या 4 महिन्यामध्ये दर मंगळवारी किंवा शुक्रवारी एक सवाष्ण स्त्रीची ओटी भरावी. 4 महिने ब्रह्ममुहूर्तावर उठावे, सूर्याला अर्घ द्यावे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होईल आणि तुमच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा आत्मविश्वास सुद्धा निर्माण होईल, जो तुम्हाला भरपूर ठिकाणी कामात येईल आणि तुमची प्रगती सुद्धा होईल. 4 महिने शक्य झालं तर दररोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुम्ही तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. जर तुम्हाला तूप उपलब्ध झाले नाही तेव्हा तुम्ही वनस्पती तुपाचा किंवा तेलाचा दिवा सुद्धा लावू शकता, मात्र त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. 4 महिने तुम्ही गोपद्म व्रत सुद्धा करू शकता. म्हणजे काय, तर देवासमोर तुम्ही तुमच्या अंगणामध्ये रांगोळी रूपामध्ये गायीची 33 पावलं काढायची आहेत. त्याच्यावर रोज हळदी कुंकू वाहायचं आहे, नमस्कार करायचा आहे. मासिक धर्म सूतक असल्यास तुम्ही ही गायीची पावलं काढली नाहीत तरी चालतील, फक्त ते दिवस सोडले तर तुम्ही त्याचा क्रम चुकवायचा नाही. दररोज गायीची पावलं काढायची आणि लक्षात ठेवा, दररोज तुम्हाला ती रांगोळी पुसायची आहे आणि नवीन रांगोळी काढायची आहे.
त्यानंतर चातुर्मासाच्या 4 महिन्यामध्ये तुम्ही जेव्हा तुमच्याकडे दिवे लागणीच्या वेळी कोणी येत असेल, चहा पाजल्याशिवाय किंवा काहीतरी खायला प्यायला दिल्याशिवाय सोडून देऊ नका. थोडक्यात काय, आलेल्या व्यक्तीचा तुम्ही पाहुणचार नक्कीच करा. भगवान श्रीहरी विष्णू तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये भेटायला येतील किंवा कोणत्याही रूपामध्ये दर्शन द्यायला येतील हे सांगता येत नाही. त्यामुळे कोणत्याही याचकाच्या किंवा आलेल्या अतिथीचा अजिबात अपमान करू नका. 4 महिने प्रत्येक बुधवारी तुम्ही एका गरीब विद्यार्थ्याला किंवा जो व्यक्ती शाळेमध्ये जातो, जो लहान आहे, जो ज्ञानार्जन करतोय, तर त्या मुलाला तुम्ही वही पेन देऊ शकता किंवा शाळेच्या उपयोगाच्या वस्तू, अभ्यासाच्या उपयोगाच्या वस्तू तुम्ही त्याला देऊ शकता. 4 महिने तुमच्या परिसरात असलेल्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊन त्या मंदिराला तुम्ही 11 वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तसेच या चातुर्मासाच्या काळात गरीब गरजू व्यक्तीला काही ना काही दान करा. तसेच 4 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही कांदा लसूण असे तामसिक अन्न अजिबात खाऊ नका, कारण हा जो कालावधी असतो त्यातला बराचसाच काळ पावसाळ्याचा असतो आणि पावसाळ्यामध्ये बरेच आजार हे उद्भवत असतात. कांद्यामध्ये सुद्धा बारीक बारीक काळपट अशी बुरशी तयार झालेली असते, त्यामुळे आणि त्याच्यामध्ये तमोगुण असतात, त्यामुळे सुद्धा कांदा लसूण खाऊ नये असे सांगितले आहे. शक्य असल्यास तुम्ही 4 महिने दररोज सकाळी सूर्यदेवांना अर्घ दिल्यानंतर 108 वेळा गायत्री मंत्र आहे त्याचा जप करा. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हा तो मंत्र आहे जो आपल्या चॅनलवरती सुद्धा आहे, तो तुम्ही ऐकू शकता आणि पाठांतर करून रोज म्हणू शकता. तसेच तुम्हाला जमत असेल तर तुम्ही पुरुष सूक्त आणि स्त्रियांनी स्त्री सूक्त, जिला महालक्ष्मी सूक्त असं म्हणतात, किंवा जे कनकधारा स्तोत्र आहे ते सुद्धा एक वेळा दररोज म्हणण्याचा नियम करा. 4 महिने दररोज सकाळी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ आपल्याला सूर्योदयाच्या वेळी शांत वातावरणात करायचा असतो आणि अगदी त्यामुळे आपण तो केला तर भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी, त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागते. त्यामुळे तुम्ही हा अनुभव नक्की घेऊन पहा. 4 महिने दररोज संध्याकाळी किंवा आठवड्यात कोणत्याही 3 दिवशी तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचे पारायण करू शकता. शक्यतो बुधवारी करण्याचा प्रयत्न करा, कारण व्यंकटेश स्तोत्र हे इतके प्रभावी आहे की त्यामध्ये कोणत्याही एका दिवशी का होईना तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू प्रत्यक्ष रूपात भेट देतील. हा अनेक जणांचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा हा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही हे व्रत नक्की करा.
3 दिवसाचे अनुष्ठान असते व्यंकटेश स्तोत्राचे, तर ते तुम्ही करू शकता. तर या स्तोत्राचे जे काही पारायण असते ते तुम्ही नक्की करा. 4 महिने दररोज एकदा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच तुमच्याकडे माळ असेल तर संपूर्ण एक माळ म्हणजे 108 वेळा तुम्ही हा जप करू शकता का. किंवा मग तुमच्यापैकी ज्यांना अमावस्या पौर्णिमा आल्यावर भीती वाटते, चिडचिड होते, डोकं दुखतं किंवा 1-2 दिवस म्हणजे अमावस्येच्या पूर्वीचे आणि अमावस्या झाल्यानंतर किंवा पौर्णिमा झाल्यानंतरचे 2-3 दिवस कधी एकदा निघून जातील असं वाटतं किंवा तुमच्या घरामध्ये त्या दिवसामध्ये भांडणे होत असतील, चिडचिड होत असेल तर तुम्ही चातुर्मास आहे तोपर्यंत दररोज किंवा मग अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये दररोज प्रदोष काळामध्ये म्हणजे सूर्यास्त झाल्यावर 45 मिनिटे आणि सूर्यास्त होण्यापूर्वीची जी 45 मिनिटे असतात तर तो प्रदोष काळ असतो, तर त्यामध्ये तुम्हाला दररोज महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे काय होतं की आपल्या कुटुंबावर येणारं अरिष्ट टळतं, कोणत्याही प्रकारचं विघ्न येत नाही किंवा अपमृत्यू किंवा अकस्मात मृत्यू होत नाही. कुटुंबातल्या कुणीही एका व्यक्तीने श्रावण महिन्यामध्ये हे अवश्य करा आणि स्वतः अनुभव घ्या, तुम्हाला याचा फरक नक्की जाणवेल आणि कुटुंबामध्ये सुखशांती सुद्धा येईल. जेव्हा गणपतीचा महिना येतो तो भाद्रपद महिना, जोपर्यंत तुम्ही गणपती बसवलेले असतील किंवा मग तुमच्यापैकी कोणी गणपती बसवत असेल तर मग गणपती बसवण्याचा जो कालावधी असतो त्या गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी या काळामध्ये तुम्ही मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशनांचा कृपा करा हा विघ्ननाशक मंत्र जो गणपती मंत्र आहे तो मंत्र सुद्धा 108 वेळा या काळामध्ये म्हणा किंवा एकदा म्हटला तरीही हरकत नाही. दिवसातून तुम्हाला जेव्हा अगदी शांत वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा मंत्र म्हटला तर तुमच्यावरची सगळी विघ्न ही गणपती बाप्पा दूर करतील. अशा पद्धतीने या चातुर्मासातल्या प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला काहीतरी करता येतो. त्यानंतर येतो अश्विन महिना. अश्विन महिन्यामध्ये तुम्ही नवरात्रीमध्ये घट बसवत असाल किंवा नसालही तरी पण दुर्गा सप्तशतीचे पाठ अवश्य करा. अजून काही गोष्टी सांगायच्या झाल्या तर चातुर्मासाच्या या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये तुम्ही ज्या संस्कृत ओव्या असतात किंवा श्लोक असतात, स्तोत्र असतात, अध्याय असतात, संस्कृत रचना असतात, त्या आपल्याला व्यवस्थित म्हणता येत नाहीत किंवा मग म्हणता न आल्यामुळे आपण काय करतो की फक्त ते ऐकायचं काम करतो. तर शक्यतो तुम्ही ते स्वतः वाचायला शिका किंवा कोणाकडून तरी शिकून घ्या आणि त्याचा सराव करा. कारण संस्कृत भाषेवर जर तुमची पकड झाली तर तुम्हाला स्वतःला ते म्हणता येतील. कसं असतं की नुसतं ऐकणं किंवा दुसऱ्याकडून फक्त जाणून घेणं हे असं होतं की जसं आपल्या समोर एक जेवणाचं ताट आहे आणि त्याचा फक्त आपण वास घेतोय आणि त्याने आपलं पोट भरत नाही, पण प्रत्यक्ष जेव्हा आपण त्या गोष्टी खातो किंवा त्या गोष्टी म्हणतो तर त्याचा फायदा आपल्याला हा जास्तीत जास्त होत असतो. त्यामुळे तुम्ही संस्कृत नक्कीच शिकून घ्या किंवा सोपे सोपे श्लोक तुम्ही जर म्हणायला सुरुवात केली तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. त्यानंतर कार्तिक एकादशीनिमित्त किंवा दिवाळीनिमित्त तुम्हाला कुबेर मंत्र म्हणायचा असेल किंवा कार्तिक एकादशीला आपण तुळशी विवाह म्हणतो तर तुळशी विवाहाची मंगल अष्टकं येत नसतील तर तीसुद्धा तुम्ही संस्कृत शिकल्यामुळे किंवा त्याचा सराव केल्यामुळे सहज म्हणू शकता. तुम्ही गोपद्म व्रताचे उद्यापन हे कार्तिक महिन्याच्या शेवटी म्हणजे आपल्या चातुर्मासाच्या शेवटच्या दिवशी करायचं असतं. आता या 4 महिन्यामध्ये चातुर्मासाच्या काळात कोणते नियम पाळायचे, तर तुम्ही जमिनीवर झोपण्याचा नियम करू शकता किंवा कोणत्याही एका गोष्टीचा त्याग करावा, मग ती खाण्यातील असेल किंवा तुमच्या जीवनशैलीतील असेल. कारण जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा त्याग करतो काही दिवसांसाठी किंवा कायमस्वरूपी, तेव्हा त्या गोष्टीची किंमत काय असते हे आपल्याला कळते. तिच्यासाठी सुद्धा हा नियम आणि संयमाचा चातुर्मास म्हणून ओळखलं जातं. बरेच जण कांदा लसूण सोडतात, बरेच जण मसालेदार पदार्थ सोडतात आणि काही जण गादी किंवा उशी घेत नाहीत, चटईवर किंवा जमिनीवर झोपतात. तर तुम्हाला यातलं जे जमेल ते तुम्ही करू शकता. 4 महिन्यामध्ये जेव्हा केव्हा ekadashi येईल तेव्हा तेव्हा तुम्ही भगवद्गीतेतील कोणताही एक अध्याय वाचू शकता. त्यानंतर 4 महिने तुम्ही दररोज गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवू शकता. 4 महिने तुम्हाला मांसाहार करता येणार नाही, कारण जास्तीत जास्त या कालावधी हा पावसाळ्याचा असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात व्रतवैकल्यसुद्धा भरपूर प्रमाणात सुरू होतात. मधले फक्त 2-4 दिवस जातात, नाही तर एक वेगळा सण लगेच हजर होतो. त्यामुळे तुम्ही मांसाहार न केलेलाच बरा, जेणेकरून तुमच्या घरातलं पावित्र्यसुद्धा राखलं जाईल. त्यानंतर तुम्ही मांसाहार केला तरी चालेल. तर जेव्हा चातुर्मास संपतो तेव्हा मात्र तुम्ही खायला हरकत नाही, कारण कुणावरही आपली बळजबरी करून चालत नाही. ज्याच्या त्याच्या आवडीचा विषय आहे आणि त्यातल्या त्यात खाणं म्हणजे आपल्या आवडीचं असेल तर आपण खात असतो.
4 महिने आपल्या एखाद्या आवडीच्या वस्तूचा तुम्ही त्याग केलात आणि त्यानंतर जेव्हा चातुर्मास संपतो त्याच्या शेवटच्या दिवशी तुम्ही त्याग केलेली जी काही वस्तू होती किंवा जो अन्नपदार्थ होता तो तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता. 4 महिने शक्य झाले तर दररोज तुम्ही गोमातेची सेवा नक्की करावी. मग ती गोपद्म प्रताशा व्रताच्या निमित्ताने असेल किंवा तुमच्या आसपास कुठे गोशाळा असेल तर गाईला हिरवा चारा खाऊ घालण्याच्या रूपाने असेल. या 4 महिन्यामध्ये तुम्ही दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी देवी अन्नपूर्णेची सेवा देखील करू शकता किंवा मंगळवार, शुक्रवार, अष्टमी, पौर्णिमा या दिवशी तुम्ही तुमच्या कुलदेवीची सुद्धा कुंकुमार्चन सेवा करून उपासना करू शकता. यामुळे तुमची कुलदेवी सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होईल. या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे चातुर्मास जेव्हा सुरू होईल तेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करा. तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत नसेल तर फक्त तिच्या नावाने तुम्ही मंगल कलश स्थापन करून दर मंगळवारी, शुक्रवारी नैवेद्य दाखवून आरती करून पूजा करत जा. या चातुर्मासाच्या 4 महिन्यामध्येच तुम्हाला तुमची कुलदेवी नक्कीच माहीत होईल. ज्यांना माहीत आहे, जे दररोज सेवा करतात, तर त्यांनी कुलदेवीची आरती करायला अजिबात विसरू नका. चातुर्मासातल्या साधना किंवा सेवा, उपासना या जीवनाच्या पूर्ण विकासासाठी असतात. त्यामुळे फक्त 4 महिने चांगलं वागायचं आणि बाकी सगळे महिने मनमर्जीप्रमाणे वागायचं असं नाही, तर या 4 महिन्यामध्ये तुम्ही स्वतःला ज्या काही चांगल्या सवयी लावून घ्याल त्या तुमच्या पूर्ण आयुष्यभरासाठी कामात येतील. आणि तुम्ही मुद्दामून जरी चुकीचं वागायचा प्रयत्न करायचं ठरवलं तरीही ते तुमच्याकडून घडणार नाही आणि यामुळे तुम्हाला एक चांगलं आयुष्य प्राप्त होऊ शकतं. 4 महिन्यात जो कोणी हे नीती नियम धर्म पाळून आपला चातुर्मास पूर्ण करतो तर तो करणारा भाग्यवान ठरतो असे धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे. तुम्ही चातुर्मासामध्ये अजून कोणकोणत्या गोष्टी करणार आहात किंवा तुम्ही अर्थातच माझ्यापेक्षा बरेच जण मोठे आहात, ज्ञानी पंडित असाल, तर त्यामुळे तुम्ही नक्की काय काय करता, तुम्हाला अजून काय माहिती आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता, जेणेकरून आम्हालाही याबद्दल बरीच नवी माहिती कळू शकते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, उपयुक्त वाटला का हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून चातुर्मासाची ही माहिती बऱ्याच जणांच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.